नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 मे 2024 बुधवार. आज दुपारनंतर राज्याच्या पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. पुढील 3 ते 4 तासामध्ये व दुपारनंतर कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या भागामध्ये जर पाऊस झाला असेल आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनद्वारे पाहता ते द्वारा आपल्या कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आज मित्रांनो पंढरपूर, सांगोला या ठिकाणी वडूज, विटा तसेच इंदापूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आपण बघू शकता सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, वैराग, तुळजापूर, धाराशिव, बार्शी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपण बघू शकता जत या ठिकाणी, सांगोला या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आज मध्यम ते पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर तसेच सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचं पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये धाराशिव व लातूर या दोन जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो.